निमा इंडेक्स 2024मध्ये नाशिकच्या औद्योगिक विकासाबाबतची भूमिका या विषयांवर कामगार युनियनचे पदाधिकारी आणि उद्योजक यांचा परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या चर्चासत्रात सीटू कामगार युनियनचे डॉक्टर DL Karad, श्रमिक कामगार सेनेचे सुनील बागुल, नाशिक कामगार युनियनचे अशोक मुर्तडक, भाजप कामगार सेलचे कुणाल अजवाणी, कामगार विकास मंचचे नेते कैलास मोरे, भारतीय कामगार सेनेचे उत्तम खांडबहाले यांनी सहभाग घेतला. धनंजय बेळे यांनी निमाची सूत्र हाती घेतल्यानंतर निमा आणि कामगार नेत्यांमध्ये सौहार्दाचं वातावरण निर्माण झाले. मालक आणि कामगार नेते हे काही एकमेकांचे शत्रू नाहीत. कामगार संघटना आणि उद्योजक यांच्यात वैरभाव नसले तरी तणाव असल्याचं मात्र डॉक्टर कराड यांनी यावेळी सांगितलं.
आज निमाच्या वतीनं एक्झिबिशनच्या निमित्ताने नाशिकच्या औद्योगिक विकासामध्ये कामगार संघटना आणि मालकवर्ग यांनी कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे याच्यावर चर्चा झाली. खूप असा चांगला उपक्रम निमानी आयोजित केला होता. नाशिक जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या कामगार संघटना याच्यामध्ये सहभागी होत्या आणि मालकवर्गांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होते. काही महत्त्वाचे प्रश्नावर एकमत झालेलं दिसतं आहे. एकतर नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत आणि मोठ्या उद्योगांनी गुंतवणूक इथं करावी अशा प्रकारचं एक पोषक वातावरण मालकवर्ग आणि कामगार संघटनांनी निर्माण करावं याच्यावर एकमत झालेलं आहे. त्याचबरोबर <clears throat> कामगार संघटनांच्या वतीनं कामगारांना जबाबदारी न समजता ते एक संपत्ती आहेत, ॲसेट आहेत आणि त्यांचे कायदेशीर त्यांना अधिकार दिले पाहिजेत, त्यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमबद्दल पुनर्विचार झाला पाहिजे, योग्य वेतन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा कामगार संघटनांनी व्यक्त केली. आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीची उत्पादकतासुद्धा कामगारांनी दिलं पाहिजे अशी भूमिकासुद्धा कामगार संघटनांनी घेतलेली आहे. तिसरी जी गोष्ट आहे की इथे उद्योग येण्यासाठी एक स्ट्रॉंग पॉलिटिकल लीडरशिप नाशिक जिल्ह्याला नाही आहे याच्याकडे सगळ्यांनी लक्ष वेधलं आणि म्हणून मालकवर्ग आणि कामगार संघटना हे एकत्र मिळून एक दबावगट निर्माण करतील आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असतील यांच्याकडे पाठपुरावा करून हे नाशिक महाराष्ट्रातलं एक प्रेफर्ड डेस्टिनेशन कसं होईल, उद्योगासाठी प्राधान्याचं शहर कसं बनेल यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की निमा संघटना आणि कामगार संघटना नकारात्मक भूमिका सोडून सकारात्मक भूमिका घेऊन परस्पराला सहकार्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
सर, आत्तापर्यंत पाहिजे तसं नाशिकमध्ये उद्योग आलेले नाही, या संदर्भात काही आपण पुढे पाठपुरावा करणार आहात का संघटना?
हो, नक्की.
आम्ही कामगार संघटनांनी निमाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शब्द दिलेला आहे की या कामी तुम्ही जे पाऊल उचलाल त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर राहू. मालक वर्ग आणि कामगार वर्ग मिळून नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत याच्यासाठी सकारात्मक भूमिका कामगार संघटना घेतील हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि गरज पडली तर नवे मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री संबंधित मंत्रालयांपर्यंत, अगदी केंद्र सरकारपर्यंतसुद्धा निमा आणि कामगार संघटना जायला तयार आहे.
नाशकात भूखंडाचे आणि विजेचे दर जास्त आहेत. विदर्भाला जी सवलत दिली जाते ती नाशिकला का नाही असा सवाल करून कामगार ही देशाची संपत्ती असून त्यांना आदराची वागणूक दिली पाहिजे. राज्यातील 35% उद्योग पुण्यात आहेत, नंतर नागपूरला मोठ्या प्रमाणात उद्योग जात आहेत, याचं कारण काय? विदर्भाला झुकतं माप, मग नाशिकनं काय घोडं मारलंय? नाशिकचे राजकीय नेतृत्व का कमी पडते असा सवाल करून नाशिकला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवावी असा विश्वास कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. नाशिकमधील सर्व कामगार युनियनचे पदाधिकारी, सर्व उद्योजक हे हातात हात घालून जेव्हा काम करतील तेव्हाच आपल्याला नाशिकचा विकास साधता येईल असं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी यावेळी सांगितलं.
नाही, नक्कीच प्रदर्शनाला नाशिकमधल्या सर्वच उद्योजक व्यावसायिकांनी भेट दिलेली आहे आणि त्यामध्ये नाशिकच्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक छोट्या, मध्यम आणि मोठ्या उद्योगांचा समन्वय साधून व्यवसाय वाढेल, वृद्धिंगत होईल, त्याबरोबर बेरोजगारीसुद्धा यामधून मोठ्या प्रमाणात कमी होण्यामध्ये चालना मिळणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुमारे 2000 कोटीची उलाढाल याच्यातून झालेली आपल्याला दिसेल. आणि आज निमानी त्याचाच पुढचा टप्पा म्हणून कामगार संघटनांचे सर्व प्रमुख आणि निमा असा जो एक संयुक्त उपक्रम घेतला की भविष्यातल्या गुंतवणुकीसाठी, नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी त्यांचासुद्धा आपल्याला साथ असायला पाहिजे. बरोबरीने आपण हातात हात घालून जेव्हा काम करू, दोन्ही चाकं जेव्हा बरोबर फिरतील तेव्हाच हा विकास साधता येईल. आणि त्यामध्ये सर्व कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी घेतलेली अत्यंत सकारात्मक भूमिका ही नाशिकच्या विकासाची नांदी म्हणून मला वाटतं ठरणार आहे आणि हा नाशिकच्या औद्योगिक विकासासाठीचा गेम चेंजर दिवस म्हणून आजचा दिवस नोंदवला जाईल अशी माझी खात्री आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा दोघांचा समन्वय, दोघांचा दबावगट, दोघांची समन्वयाची भूमिका ही नक्कीच नाशिकमधलं औद्योगिक वातावरण शांततापूर्ण ठेवण्याकरता एक ऐतिहासिक पाऊल ठरेल अशी माझी खात्री आहे.
या परिसंवाद व्यासपीठावर निमाचे सचिव निखिल पांचाळ, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, मनीष रावल, निपमचे अध्यक्ष राजाराम कासार, राजेंद्र आचार्य, आयमा अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, राजेंद्र कोठावदे, कैलास पाटील, नितीन आव्हाड, सतीश कोठारी, ललित सुराणा, सतीश कोठारी, SK Nair, Kiran Waze, Govind Borse, Hemant Kond, Dilip Wagh, Govind Jha, Nanasaheb Deore, Raosaheb Rakibe, Sharvari Gokhale आदी उपस्थित होते.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.